Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माणगाव येथील सफाई कर्मचारी यांनी समाजापुढे ठेवला एक आदर्श. भगवान महावीर जयंतीनिमित्त व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त माणगाव ग्रामपंचायत मुख्य क्लार्क मायाप्पा रोपणे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी काल सुट्टी असून देखील गावभाग स्मशानभूमी टाकीजवळची स्वच्छता मोहीम राबून एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. तसेच ही स्मशानभूमी प्रत्येक 15 दिवसातून एक वेळा स्वच्छ करण्याचा निर्धार केला. याबद्दल संपूर्ण माणगाव ग्रामपंचायतच्या वतीने मायाप्पा रुपणे व ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन केले. न्यूज चॅनल नेटवर्कसह.